आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सहावं पुनर्जन्म याचा भाग तेरावा. संजीवनी गाथा. भावार्थ गीता सन एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये लिहून झाल्यानंतर सुमारे चार महिने तत्संबंधीच्या वाचनात आणि विचारातच स्वामी गढून गेले होते. त्यामुळे काव्यनिर्मितीचा ओघ काही काळ स्थगित झाल्यासारखा झाला, परंतु पुढे महिन्यानंतर त्यांचे विचार आणि अनुभव अभंगवृत्तात साकार होऊ लागले. सन एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये संजीवनी गाथेत प्रकाशित झालेले बहुतेक अभंग लिहिले गेले. या अभंग लेखनकालीच त्यांचं हल्लीचं सुप्रसिद्ध स्वामी स्वरूपानंद हे नाव प्रकट झालं. हे कसं झालं? त्याचे कार्यकारण संबंध मौजेचे आहेत. सन एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये मी म्हणजे लेखक नुकताच मुदतीच्या तापातून बरा झालो होतो. यावेळी स्वामींचे एकशे छप्पन्न अभंग त्यावेळी लिहून झाले होते. ते मजकडे आले. अभंग वाचनानंतर मन रंगून गेलं, परंतु अभंगाच्या शेवटी हल्लीप्रमाणे स्वामी म्हणे हा नामनिर्देश नव्हता. सर्वत्र साधू संतांच्या अभंगात शेवटी नामनिर्देश करण्याची जी प्रथा चालत आली आहे तिच्याशी हे मला विसंगत वाटल्यामुळे स्वामींना तशी विनंती करावी असं माझ्या मनात आलं आणि त्यावेळी जे चार अभंग स्फुरले ते लिहून स्वामींकडे श्रीयुत रामभाऊ काळे या माझ्या आतेभावाबरोबर पाठवले. ते अभंग असे: अहोजी उदारा विनंती अवधारा, आमुच्या अंतरा तोषवाया. अभंगा शेवटी नामाचा निर्देश, करणे सुयश जोडावया. परंपरागत आले जे का लोण, तयाचे पालन घडावे की. संत कवी क्रम ऐसाची नेमस्त, आला अनुस्यूत दिसतसे. अनिर्दिष्ट नाम काव्यगमे उणे, केली मिठाविणे पाकसिद्धी. राम म्हणे नाम प्रबोधाचे धाम, सार्थक परम भावार्थाचे. दुसरा अभंग असा: आधी जेणे केले मग सांगितले, त्याच्या शब्दा आले सामर्थ्य की. सांगतो लोकासी ब्रह्मज्ञान गोष्टी, कोरडा आद्यंती पाषाणची.
अधिकाराविणे जे जे की बोलणे भुंकोनिया सुणे गेले जैसे. उपदेशायोग्य अधिकारीपण तरी प्रबोधन जना होय. उपदेश कोण करीत ह्याच्यात महत्त्व निभ्रांत येत असे. नामाचे नियोगे व्यक्तित्वाचा ठसा उठत आपैसा जनमनी. भावार्थाचा ठसा उठत वठोनी अंकुरे ठसोनी अंतर्यामी. ऐकावया नाव अभंगा शेवटी उत्सुकता उठी राम म्हणे. तिसरा अभंग. नामा आणि रूपा जेथे नाही ठाव नामाचे वैभव कासयासी. नामरूपातीत स्वयंभू संचले परी ते नटले नामरूपी. फळला सद्भाव गळला अभिमान नामरूप भान हरपले. गाजावे आपुले जगामाजी नाव ऐसी कैची हाव स्पर्शो शके. ज्याचे नाव घेता ये विश्ववंद्यता निंद्यही प्राकृता अभक्तासी. लोकहितासाठी नावाचे महत्त्व उद्दिष्ट कार्यात सहाय्यक. नामरूप गुण संबंध जोडून नामाचे वर्णन राम करी. आणि चौथा अभंग. आपुल्या मुखीची अमृत सरिता सदैव प्राशिता तृप्ती नोहे. वाचेचा दुर्बळ मतिमंद केवळ बोलिलो जे बोल बोलू नये. नव्हे उपदेश मूर्ख मी बालक वाचेचा चालक जगदीश. अहंता सोहंता सांडूनी कोहंता बोल हे बोलता तव कृपे. आपुले आपण केले निवेदन न्यूनाधिक पूर्ण सरते करा. आत्मारामी राम घेतसे विश्राम भागा आले काम करोनिया. माझ्याकडील अभंग वाचल्यावर स्वामींना ती कल्पना अगदी योग्य वाटली. ती परमेश्वरी योजनाच किंवा संदेश समजून त्यांनी सर्व अभंगांशेवटी स्वामी म्हणे असा उल्लेख केला आणि त्यापुढील एकशे सत्तावन्नाव्या अभंगात तसा निर्देशही केला. तो अभंग असा: एकशे छप्पन्न अभंग रचोन पहावा म्हणून दिले संता. संती संतोषून डोलविली मान परी एक न्यून दाखविले.
अनिर्दिष्ट नाम काव्यगमे उणे केली मिठाविणे पाकसिद्धी. अभंगा शेवटी नामाचा निर्देश करणे सुयश जोडावया. संता हाती ऐसा पाठवी निरोप माझा मायबाप वासुदेव. संतांचे वचन मानुनी प्रमाण न्यून केले पूर्ण हरिकृपे. लक्षुनी भावार्थ अभंग समस्त पुनरपि साद्यंत संशोधिले. अभंगा शेवटी नामाची योजना केली जनार्दना तोषवाया. स्वामी म्हणे माझा सखा नारायण कोठे काही न्यून पडो नेती. एकोणीसशे पंचेचाळीसच्या मार्चमध्ये स्वामींनी काका लिमये म्हणजे पुण्याचे या आपल्या मित्राला लिहिलेल्या पत्रात तीन चार अभंग उद्धृत केले असून त्यात स्वामी म्हणे असा उल्लेख आहे. यावरून अभंग रचना त्यापूर्वीची आहे हे स्पष्ट होते. संजीवनी गाथा लिहून झाल्यानंतर स्वामींच्या दर्शनाला किंवा कोणत्याही कामनेने आलेल्या व्यक्तीला ते एखादा अभंग आपल्या हस्तलिखित अभंगातील वाचायला सांगत आणि एखादा अभंग ते स्वतःच भावतन्मय होऊन म्हणत असत. स्वामींच्या तोंडून अभंग ऐकणं फारच आकर्षक आणि भावाविष्ट करणारं असे. त्याचा लाभ त्यावेळी अनेकांना झालाय. स्वामींच्या दर्शनानं आणि थोड्याशा अगदी मोजक्या अशा अमृतवाणीनं अनेक जण समाधान पावत असत. स्वामींच्या लोकसंग्रहाला अद्याप सुरुवात झाली नव्हती. अगदी निकट संबंधातील काही व्यक्तीच त्यांच्या कृपेला प्राप्त झाल्या होत्या. परंतु सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पावस इथल्या श्री सोमेश्वराच्या शिवरात्रीच्या उत्सवाला शंकरशेठ वैद्य यांच्याबरोबर पटवर्धन या नावाचे एक रिटायर्ड सी आय डी अधिकारी मुंबईहून आले होते. स्वामींच्या दर्शनानं त्यांना स्वामींबद्दल आदर वाटू लागला. त्यांची जिज्ञासा आणि अधिकार पाहून त्यांना स्वामींनी अनुग्रह दिला. सन एकोणीसशे पस्तीसपासून एकोणीसशे एकोणपन्नासपर्यंत म्हणजे सुमारे चौदा वर्ष स्वामी पावस इथं असून आणि पारमार्थिकदृष्ट्या पूर्ण अधिकार संपन्न असूनही अप्रसिद्धच राहिले होते. अगदी काही मोजक्या लोकांनाच त्यांची काहीशी कल्पना आली होती इतकंच. हृदय कमळ आराम असा राम या राम हृदयात विश्राम घेत असूनही त्याचा कीर्ती परिमल अजून दरवळू लागला नव्हता. अनेकांचं भाग्य अद्यापही उदयाला यावयाचं होतं. ती वेळ आता जवळ आली आणि त्याला अनुकूल अशा घटनांची घडण घडून येऊ लागली.
स्वामींचे सत्यसंकल्प सफल होण्याची सिद्धता होऊ लागली. हे कसं घडत गेलं हे यानंतरच्या प्रकरणात देण्यात येणार आहे. आणि याबरोबरच पुनर्जन्म या सहाव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण सातवं संकल्पसिद्धी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.